उद्धव ठाकरेंचा ताफा वरळी डोम परिसरामध्ये पोहोचल्याचं कळत आहे. उद्धव ठाकरे गाडीतून उतरताना सध्या आपण पाहतो आहोत. कार्यकर्ते त्यांचं जल्लोषात स्वागत करतायत.
आपण बघू शकतो एक आनंदाचं वातावरण हे संपूर्ण इकडे पसरलं आहे. उद्धव ठाकरे हे देखील आनंदी आहेत, त्याचबरोबर अनिल परब देखील आहेत. आपण बघू शकतो आता उद्धव ठाकरे हे स्वतः व्हॅनिटी व्हॅनमध्ये जात आहेत. व्हॅनिटी व्हॅनमध्ये ते पोहोचले आहेत. आता अभिजित पानसे यांनी देखील उद्धव ठाकरे यांना नमस्कार केलं आणि त्यांच्या शुभेच्छा मानल्या आहेत.
आणि वेदांत नेप सध्या आपल्या सोबत आहेत. वेदांत, उद्धव ठाकरे पोहोचलेत, व्हॅनिटी व्हॅनमध्ये जाताना दिसत आहेत, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच ज्या प्रकारे नियोजित वेळ आहे बारा सव्वा बाराच्या दरम्यान हे दोघेही व्यासपीठावर असतील आणि आपण बघतोय उद्धव ठाकरे असतील, raj thackeray असतील आणि ठाकरे परिवार आपण या दृश्यांमध्ये बघतोय. अमित ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे हे सर्वजण आता व्यासपीठाकडे येतात, वरळी डोममध्ये येतात आणि त्यानंतर raj thackeray त्यासोबत उद्धव ठाकरे हे मुख्य व्यासपीठावर येतील आणि साधारणपणे बारा सव्वा बारा वाजता भाषणाला सुरुवात होईल. सांगितलं जातं चार भाषण, मात्र मुख्य जी दोन भाषणं असणार आहेत ती उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांची असणार आहेत. raj thackeray हे आधी भाषण करतील आणि मग अखेरचं भाषण जे असेल, निरोपाचं जे भाषण असेल ते उद्धव ठाकरे करतील आणि उद्धव ठाकरे raj thackeray नेमकं आज काय बोलणार, मराठीच्या मुद्द्यावर हा विजयी मेळावा आहे आणि त्यामुळे प्रचंड गर्दी वरळी डोममध्ये, वरळी डोम बाहेर आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी म्हणजे मी जसं आधी सांगितलं की raj thackeray हे पहिले भाषण करतील आणि मग.